नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर पेन्शनधारकांसाठी मोठी बातमी, सरकारने केली पेन्शनमध्ये वाढ, आता महिन्याला मिळणार तब्बल इतकी pension. EPFO pension update याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता पेन्शनधारकांसाठी ही मोठी बातमी काय आहे व EPFO pension update काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, पेन्शनधारकांसाठी मोठी बातमी, सरकारने केली पेन्शनमध्ये वाढ, आता महिन्याला मिळणार तब्बल इतकी pension. EPFO pension update. बघा, EPFO pension update काय सांगतोय. सेवानिवृत्तीनंतर आर्थिक स्थैर्य राखणं ही प्रत्येक नोकरदार व्यक्तींसाठी महत्त्वाची गरज असते. नोकरी संपल्यानंतर नियमित पगार थांबतो आणि त्यामुळे अनेकजण खर्च भागवताना अडचणीत येतात आणि अशा वेळी पेन्शन हे एक सुरक्षित आणि उपयुक्त साधन ठरतं. पेन्शनमुळे वृद्धावस्थेतही आर्थिक गरजा पूर्ण करता येतात आणि स्वतःवर अवलंबून राहण्याची ताकद मिळते. दर महिन्याला मिळणाऱ्या रकमेने दैनंदिन जीवन सुरळीतपणे चालतं, त्यामुळे मानसिक शांती आणि आत्मविश्वास यांना देखील आधार मिळतो. म्हणूनच पेन्शन हा निवृत्तीनंतरचा एक विश्वासार्ह आर्थिक पाठिंबा या ठिकाणी मानला जातोय. बघा, EPFOची पेन्शन व्यवस्थेत भूमिका. नोकरीनंतर मिळणाऱ्या पेन्शनसाठी EPFO म्हणजे कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना ही एक महत्त्वाची भूमिका बजावते. ही संस्था देशभरातील लाखो कर्मचाऱ्यांचे आणि पेन्शनधारकांचे व्यवस्थापन करते आणि पेन्शनशी संबंधित नियम, सुविधा आणि सुधारणा यांची जबाबदारीही याच संस्थेवर असते. त्यामुळे ही संस्था कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत विश्वासार्ह मानली जाते. केंद्र सरकार आणि EPFO वेळोवेळी असे निर्णय घेतात जे थेट कर्मचाऱ्यांच्या भल्यासाठी असतात. या निर्णयामुळे पेन्शन व्यवस्थेमध्ये पारदर्शकता येते आणि नवनवीन सुधारणा घडतात. त्यामुळे नागरिकांचा EPFOवरील विश्वास हे अधिक मजबूत या ठिकाणी राहतो. बघा, 2025 पासून पेन्शन रक्कम वाढणार. भारत सरकारने पेन्शनधारकांसाठी एक सकारात्मक निर्णय घेतला असून याचा थेट फायदा लाखो निवृत्त कर्मचाऱ्यांना होणार आहे. 2025 पासून कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना, ज्याला आपण EPFO म्हणतो, EPFO किमान पेन्शन रक्कम वाढवणार आहे. या निर्णयानुसार पेन्शनमध्ये 2000 रुपयाची थेट वाढ करण्यात येणार आहे. यामुळे पेन्शनधारकांचे मासिक उत्पन्न वाढेल आणि त्यांच्या आर्थिक अडचणी काही प्रमाणात कमी होतील. महागाई वाढत असलेल्या काळात ही वाढ निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी एक दिलासा देणारी ठरेल. विशेषतः मध्यमवर्गीय आणि गरजू पेन्शनधारकांना याचा मोठा आधार मिळणार आहे आणि सरकारचा हा निर्णय सामाजिक हितांच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण ठरतो. बघा, किमान पेन्शन रक्कम वाढवण्याचा सरकारचा निर्णय.
सरकारने निवृत्त व्यक्तींसाठी दिलासा देणारा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. या अंतर्गत 3000 रुपयाची किमान पेन्शन रक्कम वाढवून ती थेट 5000 रुपये करण्यात आली आहे. वाढती महागाई, औषधोपचाराचा खर्च आणि दैनंदिन गरजा हे लक्षात घेता ही सुधारणा आवश्यक होती. यामुळे पेन्शनधारकांना थोडा आर्थिक आधार मिळेल आणि त्याचे जीवन हे अधिक सुसह्य होईल. वृद्धांना रोजच्या खर्चात मदत होणार असून त्यांचे आरोग्य देखील नीट राखता येईल. सरकारच्या या निर्णयामुळे अनेक ज्येष्ठ नागरिकांमध्ये समाधान व्यक्त करण्यात येत आहे. ही सुधारणा त्यांच्या जीवनात थोडा सकारात्मक बदल घडवून आणू शकते. बघा, महागाईच्या पार्श्वभूमीवर पेन्शनवाढीची गरज. सध्याच्या काळात महागाईने सर्व क्षेत्रावर म्हणजे सर्वच क्षेत्रावर जोरदार परिणाम केला आहे. घरगुती किराणा सामानापासून ते घरभाड्यापर्यंत आणि इतर जीवनावश्यक वस्तूंच्या किमतीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे आणि अशा परिस्थितीत 3000 रुपयाच्या पेन्शनवर घर चालवणं फारच कठीण झालं आहे. ही गंभीर समस्या लक्षात घेऊन सरकारने पेन्शन रक्कम वाढवण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. या वाढीमुळे पेन्शनधारकांना आर्थिक आधार मिळेल. या महागाईच्या काळात हा निर्णय त्यांच्यासाठी थोडा आरामदायक ठरेल. त्यामुळे सरकारच्या या निर्णयाचे स्वागत करायला हवे. बघा, पेन्शन रकमेतील वाढीचा थेट फायदा. पेन्शनची किमान रक्कम आता 3000ऐवजी 5000 रुपये करण्यात आली आहे. या वाढीमुळे पेन्शनधारकांना जास्त फायदा होणार आहे. ज्यांना यापूर्वी 3000 रुपये पेन्शन मिळत होते त्यांना आता 5000 रुपये देण्यात येणार आहे. तसेच ज्यांची पेन्शन रक्कम 8000 रुपये होती त्यांना आता 12,000 रुपये मिळेल. ही वाढ आर्थिकदृष्ट्या पेन्शनधारकांसाठी खूप उपयुक्त ठरणार आहे. सरकारने हा निर्णय घेतल्यामुळे त्यांच्या जीवनमानात सुधारणा होईल आणि पेन्शनधारकांना यामुळे आर्थिक ताण कमी होण्यास मदत होईल. एकंदरीत हा निर्णय त्यांच्या जीवनात नवा आनंद आणि स्थिरता आणेल. बघा, पेन्शन वाढीमुळे सरकारवर आर्थिक ताण. सरकारने पेन्शन वाढीचा निर्णय घेतल्यानंतर त्यावर सुमारे 18,000 कोटी रुपयाचा आर्थिक ताण येणार आहे. या निर्णयामुळे सरकारच्या आर्थिक खात्यावर मोठा दबाव येईल. म्हणूनच या रकमेची खास तरतूद अर्थसंकल्पात केली गेली आहे. हा निर्णय निवृत्त कर्मचाऱ्यांच्या आर्थिक सुरक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यामुळे निवृत्त कर्मचाऱ्यांना त्यांच्या कामाच्या काळात केलेल्या मेहनतीचा योग्य मोबदला मिळेल आणि या वाढीमुळे त्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होईल आणि ते अधिक आरामात आयुष्य जगू शकतील. सरकारने हा निर्णय त्यांच्या हितासाठी घेतला असून त्यासाठी आवश्यक ती आर्थिक व्यवस्था केलेली आहे. बघा, पेन्शनसाठी बँक खाते सक्रिय ठेवण्याची अट. सरकारने पेन्शन वाढीसोबत काही नव्या नियमांची अंमलबजावणी केली आहे. त्यातली महत्त्वाची अट म्हणजे पेन्शन मिळवण्यासाठी ज्यांचं बँक खाते आहे ते खाते सक्रिय असणं गरजेचं आहे. म्हणजे बँक खात्यात नियमित व्यवहार होत राहावा लागतो. जर खाते निष्क्रिय असेल तर पेन्शन मिळण्याची प्रक्रिया या ठिकाणी थांबवली जाऊ शकते.
त्यामुळे कर्मचाऱ्यांनी आपलं बँक खाते वेळोवेळी तपासून ते कार्यरत ठेवणं आवश्यक आहे. खातं सक्रिय ठेवण्यासाठी बँकेशी संपर्क करून आवश्यक ती माहिती अपडेट करणे गरजेचे आहे. या नव्या अटीमुळे पेन्शन मिळवण्याची प्रक्रिया सोपी आणि सुरळीत होईल. त्यामुळे पेन्शनधारकांना अनावश्यक अडचणींना सामोरे जावे लागणार नाही. बघा, बँक खाते आधारशी लिंक करण्याचे महत्त्व. बँक खातं आधारशी जोडणं खूप गरजेचं आहे, कारण जर तुमचं बँक खाते आधारशी लिंक नसेल तर पेन्शनची रक्कम वेळेवर मिळण्यात अडथळा येऊ शकतो. त्यामुळे पेन्शन मिळवण्याच्या प्रक्रियेत अडचणी येऊ नयेत यासाठी आधार लिंक करणं आवश्यक आहे. प्रत्येक कर्मचारी आपलं बँक खाते हे आधारशी नक्की लिंक करावे, जेणेकरून पेन्शन वेळेवर आणि सुरळीत मिळू शकेल. हा एक सोपा आणि जलद उपाय आहे जो भविष्यातील त्रास टाळू शकतो आणि आधार लिंकिंगमुळे तुमच्या पेन्शनच्या व्यवहारात कोणतीही अडथळा येणार नाही याची खात्री करता येते. त्यामुळे हा महत्त्वाचा पायरी म्हणून प्रत्येकाने लक्ष द्यावं. पेन्शन मिळवण्याच्या प्रक्रियेत आधार लिंकिंगचा मोठा वाटा आहे. बघा, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या वेबसाईटवर जाऊन तुमची KYC आणि इतर आवश्यक माहिती अपडेट करणे हे देखील अत्यंत गरजेचे आहे. यामुळे तुमची माहिती नेहमीच ताजी राहते आणि कोणत्याही अडचणीपासून वाचवते. तसेच तुमचा मोबाईल नंबर तुमच्या बँक खात्याशी लिंक करणे देखील फार महत्त्वाचे आणि गरजेचे आहे. मोबाईल नंबर लिंक केल्यावर OTP सारख्या सुरक्षित पद्धतीने खात्याशी संबंधित व्यवहार करता येतात. यामुळे तुमच्या खात्याची सुरक्षितता वाढते आणि महत्त्वाच्या अपडेट्स वेळेत मिळतात. बँक खात्याशी लिंक केलेला मोबाईल नंबर पेन्शन प्रक्रियेत येणाऱ्या अडथळ्यांना कमी करतो. त्यामुळे पेन्शन संबंधी कामे सुरळीत आणि लवकर पार पडतात. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे EPFO pension update, पेन्शनधारकांसाठी good news. एकूणच आता महिन्याला तब्बल किती पेन्शन मिळणार याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.